पितृपक्षात सावजी लोकांकडे हा वड्याचा रस्सा हमखास केला जातो आणि हा वड्याचा रस्सा नसेल तर नैवेद्याचं पानही पूर्ण होत नाही. हाय हॅलो नमस्कार, मी मधुरा, मधुरा सावजी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण करणार आहोत सावजी वड्याचा रस्सा आणि तुम्हाला जर सावजीच्या रेसिपीज बघायच्या असेल तर माझ्या रेसिपीज आवर्जून बघत चला, कारण मी स्वतः सावजी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये वडे सॉफ्ट होण्यासाठी मी काही टिप्सही देणार आहे आणि हा वड्याचा रस्सा, ही जी रेसिपी आहे ही संपूर्ण YouTubeवर तुम्हाला शोधूनही सापडणार नाही, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ही उडदाची डाळ घेतलेली आहे. चार ते पाच तास पाण्यात भिजत ठेवलेली होती. डाळ इथे छान भिजलेली आहे. डाळ इझिली तुटत आहे, तुम्ही बघू शकता. आता ही आपल्याला पाण्यातून काढून घ्यायची आहे आणि मिक्स मिक्सरच्या जारमध्ये घालून ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून वाटायची आहे. तर मी सुरुवातीला पाणी न घालताच वाटून घेतलेलं आहे आणि आता याला खाली वर करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं. तर मी याच्यामध्ये दोन तीनदा थोडं थोडं पाणी घालून ही डाळ व्यवस्थित मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता डाळ छान बारीक वाटून झालेली आहे. तर अशा प्रकारचीच डाळ आपल्याला वाटायची आहे आणि आता ही आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर डाळ वाटताना आपल्याला पाणी जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर डाळ पातळ होईल आणि वडे व्यवस्थित जमणार नाही. आता इकडे मी पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या पण आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला इथे मिरचीची पेस्ट करायची आहे. तर मी इथे मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मी इथे जाडसरच मिरची वाटून घेतलेली आहे. आता इकडे आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे अद्रक आणि लसूण दोन्ही समप्रमाणात घेतलेला आहे. एक चमचा यात जिरे घालायचं आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीरीच्या काड्यांचा जास्त वापर केलेला आहे. तर आता याला छान बारीक करून घेतलेला आहे मी आणि इथे आपलं अद्रक लसूण कोथिंबीरीचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण ही जी डाळ वाटून ठेवलेली होती त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ही डाळ आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायची आहे. जर डाळ व्यवस्थित फेटली नाही तर वडे सॉफ्ट होणार नाही, म्हणून ही डाळ आपल्याला अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित फेटून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित फेटून झाली की नाही हे बघण्यासाठी आपल्याला एक छोटीशी वडी या पाण्यामध्ये सोडायची आहे. ती जर वर आली आणि तरंगली की समजायचं आपली डाळ अगदी व्यवस्थित फेटून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे डाळ अगदी व्यवस्थित फेटून झालेली आहे.
आता इकडे एका कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल छान गरम होऊ द्यायचं. आता इथे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर हाताला अशा प्रकारे पाणी लावून आणि हातावरच हे वडे आपल्याला अशा पद्धतीने थापून घ्यायचे आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि हे हातावर वडे थापून आपल्याला हे गरम तेलात सोडायचे आहेत. आणि एका बॅचमध्ये जेवढे येतात तेवढे हे वडे आपल्याला सोडायचे आहेत. आणि हे वडे आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर तळायचे आहेत. याला खूप खमंग करायचे नाही आहेत. हलका गोल्डन रंग आला आणि आतमधून व्यवस्थित शिजले की हे आपल्याला काढून घ्यायचे. जर तुम्हाला नुसतेच खायचे असेल तर तुम्ही याला थोडा जास्त वेळ तळू शकता. आणि हे आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत. आता इथे याचा गोल्डन रंग आलेला आहे. आता इथे हे ऑलमोस्ट होतच आलेले आहे. आता याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी संपूर्ण वडे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे की हे वडे छान फ्लफी, क्रिस्पी आणि छान जाळीदार असे झालेले आहेत. आता कढईमध्ये आपल्याला चार टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. इथे आपल्याला आता वड्याचा रस्सा तयार करायचा आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यात जिरे आणि मोहरी घालायचं आहे. मोहरी छान तळतळली की यात आपल्याला लसूण घालायचं आहे. तर मी इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहे. त्यासोबतच एक कांदा घालायचा आहे. एक कांदा बारीक चिरलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्ता यात नक्कीच घाला, म्हणजे याला चव खूप छान येते वड्याच्या रश्श्याला. आणि कांदा आता इथे आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. तर काही सावजी लोक वड्याच्या रश्श्यामध्ये कांदा घालत नाही, तर काही घालतात. तर मी इथे कांदा घातलेला आहे कारण मला कांद्याची चव वड्याच्या रश्श्यामध्ये आवडते. आता कांदा इथे झालेला आहे. आता यात आपल्याला घालून घ्यायची आहे मिरचीची पेस्ट जी आता आपण वाटून घेतलेली होती. तर तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार यात मिरचीची पेस्ट घालायची आहे. सोबतच आपल्याला अद्रक लसूण कोथिंबीरीचं वाटण जे बनवलेलं होतं तेही घालायचं आहे. तर दोन चमचे मी अद्रक लसूण कोथिंबीरीचं वाटण घातलेलं आहे आणि आता हे छान आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता इकडे ही मी डाळ ठेवलेली होती वड्याच्या रश्श्याला लावण्यासाठी. तर यातली आपल्याला एक चमचा इतकी डाळ घ्यायची आहे आणि यात पाणी घालून याचं थिक असं पेस्ट करायचं आहे. तर ही डाळ तुम्हाला तेवढीच घ्यायची आहे जेवढा तुम्हाला रस्सा करायचा आहे. तर तुम्हाला रस्सा घट्ट हवा आहे की पातळ हवा आहे त्यानुसार अंदाज घेतच ही डाळ लावायची. खूप जास्तही घ्यायची नाही, नाहीतर मग रस्सा खूप जास्त घट्ट होतो. तर आता ही पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर मी संपूर्ण पेस्ट घातलेली नाही आहे, अर्ध्यापेक्षा जास्त घातलेली आहे आणि थोडीशी ठेवलेली आहे. आता हे आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईल. तर इथे मी ही डाळ छान परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे पाणी.
तर पाणी मी यात अडीच ग्लास घातलेला आहे. तर तुम्हाला किती रसा ठेवायचा आहे, तुम्हाला घट्ट ठेवायचा आहे की पातळ करायचं आहे, त्यानुसार यात पाणी घालायचं आहे. सुरुवातीला हा रस्सा पातळ दिसतो, पण जसा जसा शिजत जातो तसा तसा तो घट्ट येतो. तर यात पाणी थोडं थोडं मिक्स करूनच घालायचंय, म्हणजे यात गुठळ्या होणार नाहीत. आता यात मी थोडीशी हळद घालते आहे, पण सावजीच्या वड्याच्या रस्स्यामध्ये हळद आणि तिखटाचा वापर केला जात नाही, पण मी थोडीशी हळद घातलेली आहे कारण रंग छान येतो. तुम्ही नाही घातली तरी काही हरकत नाही आहे. तर आता यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वडे सोडायचे आहेत. तर आता इथे याला छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर याला असा फेस येतो, पण तो नंतर निघून जातो. तर आता याच्यामध्ये आपल्याला वडे घालायचे आहे. तर मी इथे वडे घालून घेतलेले आहेत आणि काही वडे मी नुसतेच खाण्यासाठी ठेवलेले आहे. नुसतेच खायलाही हे खूप छान लागतात. आता तीन ते चार मिनिट याला आपल्याला शिजवून घ्यायचंय झाकून आणि याला झाकण घालताना आपल्याला अशा प्रकारे झाकण घालायचंय, थोडीशी गॅप ठेवायची आहे. जर तुम्ही याला पूर्ण पॅक कराल तर उतू जाण्याची शक्यता असते, म्हणून अशा प्रकारे थोडीशी गॅप ठेवायची. तर आता इथे तीन ते चार मिनिट मी शिजवून घेतलेलं आहे. आता यात घालायचं आहे आपल्याला काळा मसाला सावजीचा, जो मी घरीच तयार करून घेतलेला आहे, तो काळा मसाला मी यात घातलेला आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि परत आपल्याला अर्धा ते एक मिनिट शिजू द्यायचे झाकण घालून. तर अशा प्रकारे मी इथे याला छान शिजवून घेतलेलं आहे आणि आता इथे आपला वड्याचा रस्सा तयार आहे. मी गॅस बंद केलेला आहे. वडेही छान सॉफ्ट झालेले आहेत, बघू शकता तुम्ही इथे. आणि आता यात घालून घ्यायची आहे कोथिंबीर. तर महत्वाची टीप इथे हीच आहे की वड्याची डाळ आपल्याला अगदी छान व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित फेटायची आहे. जर व्यवस्थित फेटली नाही तर वडे सॉफ्ट होणार नाही आणि ते रशात घातल्यानंतरही कडकच राहतील. सो वड्याची डाळ व्यवस्थित फेटून घेणं फार गरजेचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.